नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी सांगतात, सगळ्यात आधी आपण आपले कुलदेवता आणि कुलदेवीची उपासना करायला पाहिजे, त्यानंतर तुम्ही माझी सेवा करा. कारण की आपली कुलदेवी आणि आपले कुलदेवता हे आपले मायबाप आहेत. त्यांची उपासना केल्याशिवाय तुम्ही कुठलीही सेवा केलं तरी ते जास्त काही फलित होणार नाही. कारण की असं म्हणता, कुलदेवता आणि कुलदेवी म्हणजे आई आणि बाबा. आपण इतर देवांची सेवा करतो ते उत्तमच गोष्ट आहे, पण असं म्हणता की आपण आपले आई वडील सोडून काका मावशीची सेवा करतो. सेवा करायची नाही अशी गोष्ट नाही, आपल्याला आधी आपले कुलदेवता आणि कुलदेवीची सेवा करायची आहे. कारण की ही सेवा केल्याने आपल्याला कुठलीही नकारात्मकता असो, नजरदोष असो, या कोणी आपल्याला कितीही वाईट करायचा प्रयत्न करो, ते काही सक्सेस होणार नाही. कारण की आपल्या मायबापाचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो, ते आपल्या पाठीशी असतात. आपले कुलदेवता हे पृथ्वी जलाचे देवता आहेत. ह्यांची सेवा केल्याने आपल्याला सूर्यदेवता, चंद्रदेवता, तेहतीस कोटी देवता, ब्रह्मदेवता, विष्णुदेवता, शंकर भगवान सगळ्यांचेच आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि आपल्या महाराजांचे आशीर्वाद देखील मिळतात. कारण की गुरु गुरु म्हणतात की तू तुझ्या कुलदेवाची सेवा कर, आणि आपण जेव्हा महाराजांची सेवा करतो तर आपले कुलदेव पण आनंद होतात. त्यासाठी आपल्याला दोघांची पण सेवा करायची आहे. अगोदर आपल्याला आपले कुलदेवता, कुलदेवी, नंतर आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा. आपले स्वामी समर्थ महाराज तर कधीच असं म्हणत नाहीत की बाळा तू तुझं कामधाम सोडून माझी सेवा करत बैस, घंट्यांशी माझ्या समोर बैस, असं कधीच म्हणत नाहीत. आपण नुसतं मनापासून एकदा तरी श्री स्वामी समर्थ म्हटलं आणि एकदा जरी मुजरा केला तरी पुरे, महाराज आपल्यासोबतच आहात. आपण कधी गडबडीमध्ये विसरून पण जातो तरी काय महाराज आपल्याला शिक्षा करणार नाहीत, उलट आपल्याला आठवण देतील की बाळा तू आज मला नमस्कारही केला नाही, नामस्मरणही केलं नाही. बघा, आपल्याला कधी कधी आपण खूप कामात व्यस्त असतो, आपल्याला अचानकच आठवण येते, महाराजांचं नाव आठवण येते, अरे आज मी महाराजांचा जपही केला नाही. किमान आपल्याला महाराजांची सेवा, किमान आपण खूपच बिझी आहोत त्या दिवशी नाहीच जमलं तर अगदी बोटावर मोजून देखील आपल्याला अकरा वेळेस पण श्री स्वामी समर्थ मनापासून म्हणायचं आहे. महाराजांचं नाव घेतलं तर खूप छान वाटते मनाला, अगदी प्रसन्न वाटते. आपल्या कुलदेवताच्या सेवेमध्ये आपण आपले जे कुठले पण कुलदेवता आहेत त्यांचे स्तोत्र मंत्र वगैरे आपल्याला रोजच्या रोज पठण करायचंच आहे. सकाळी नाही जमलं संध्याकाळी, आपण कामात व्यस्त आहोत, सकाळी आपल्याला वेळ मिळत नाही तर आपण रात्री झोपायच्या अगोदर पण करू शकतो, हरकत नाही.
आपले स्वामी समर्थ महाराजांची माळ देखील आपण झोपायच्या आधी नुसतं माळ नाही घेतलं तरी नुसतं एक पाच मिनटं देव देवासमोर बसून आपल्याला श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपायचा आहे. असं तुम्ही करून बघा एक दोन महिने बघा, तुम्हाला ऑटोमॅटिक बदल दिसायला लागेल आयुष्यामध्ये. श्री स्वामी समर्थ.